खासदार संजयकाका पाटील यांच्या सांगलीतील मॉर्निंग वॉकला नागरिकांचा जोरदार प्रतिसाद. सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांच्या मॉर्निंग वॉकला नागरिकांचा जोरदार प्रतिसाद मिळाला. प्रचंड मताधिक्यांनी काका तुम्ही विजयी होणार अशा प्रतिक्रिया नागरिकांनी दिल्या. संजयकाका पाटील यांनी हा संपूर्ण दौरा पायी तसेच दुचाकीवरून केला. आज मंगळवारी पहाटे 5 वाजता प्रसन्न वातावरणात मॉर्निंग वॉकला प्रारंभ केला. सकाळी लवकर बाहेर पडून आरोग्य जपण्यासाठी सजग असणाऱ्या नागरिकांशी संवाद, हास्य club, yoga club, swimming club अशा विविध ठिकाणी भेटी देऊन विविध क्षेत्रातील नागरिक, महिला, कलाकार, खेळाडू, वृत्तपत्र विक्रेते यांच्याशी संवाद साधला. या दौऱ्यात भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा गट, राष्ट्रीय समाज पक्ष, RPI या महायुतीच्या घटक पक्षांचे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी, स्थानिक नगरसेवक सहभागी झाले होते. दौऱ्याचा प्रारंभ पहाटे 5 वाजता वृत्तपत्र वितरण केंद्र, आंबेडकर स्टेडियम, सांगली इथून करण्यात आला. वृत्तपत्र विक्रेत्यांशी चर्चा केली. त्यांनी आपल्या समस्या मांडल्या. त्या सोडवण्याबाबत खासदार संजयकाका पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. विविध समूहांशी चर्चा करून मतदान करण्याचे आवाहन केले. सर्व ठिकाणी नागरिक उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत होते. मॉर्निंग वॉक दौरा विश्रामबाग इथे थांबवण्यात आला. संजयकाका पाटील म्हणाले, नागरिकांनी मताधिक्यांनी जिंकणार असे सांगितल्याने आत्मविश्वास वाढलाय. सांगली शहर तसेच सर्व मतदारसंघातील वातावरण आमच्यासाठी खूप चांगलं आहे. गेल्या 10 वर्षात केलेल्या कामाचे फळ मिळणार आहे.
आता मी विचार जाणार आहे नाही करतो. आपण इथं तो कार्यक्रम करू, कपडे बदलून येतो आणि मग ती आरती करून.
वर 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 वर. 2 मिनिटं काय बोलायचं? फोटो पण येईल आणि बोलतो.
दिवशी मी या सगळ्यांना घेऊन लेझिमचं आम्ही हे केलं होतं, तिथे प्रात्यक्षिक दाखवलं होतं राजमतीला. महापौर सर पण होते त्या दिवशी. तर तो सामवर माझ्या लेडीज सगळ्या झळकल्या होत्या. खूप छान इव्हेंट, म्हणजे दरवर्षी वेगवेगळ्या घेण्याचा माझा माणूस असतो.
किती दिवस झाले सुरू केले?
सहावं वर्ष चालू आहे सर. तर सगळ्यांकडनं अपेक्षा आहे की आम्हाला थोडंसं तरी, की कधी मला कार्यक्रम घ्यायचा आहे तर मला चेअर हवे असतात, कधी स्पीकर हवा असतो. ही जागा क्लीन करून की मला सगळं पूर्ण सरसकट मैदान करून हवं आहे, की जेणेकरून आणि साईडला मग आम्ही झाडं लावू, पण मध्ये हे सरसकट
त्याला क्लिनिंगसाठी
नाही तर मग हे बंद.
अच्छा, वर सगळे घालून सगळ्यांना ते केलं असू द्या. मी करतो.
हा ट्रॅक आहे. किती वाजता सकाळी? हा? चेनुबाई.
काय काय?
हो. या. पहिलं पहिला ह्याचं पहिलं. असं ते वहिनी तिकडं हे वा.
चार झाले.
ओके. जाऊ की चला तिकडं. तिथनं पुन्हा जरा थोड्या वेळानं ह्याच्यापाशी जायचं आहे. तिकडे बागेत आलं की कृष्णाच्या इथं 7:30. 8 8 वाजता. नाही, तिकडे
आहे की, आलं की.
Thank you. एक शिस्तीत घ्या. बघा, पुन्हा एक. हा, नमस्ते. असं. अरे वा. हो, लवकर सकाळी. अच्छा. आता बरं आहे ना?
ऊसतोड कामगारासाठी केलेला आहे. मग लोकशाहीमध्ये महत्वाचा घटक म्हटलं जातं वृत्तपत्र आणि वृत्तपत्रातील विक्रेता हा महत्वाचा मानला जातोय. तर आमची तुमच्या माध्यमातून एक विनंती आहे की शासनासाठी आपण आमच्या जे काय आमची ताकद पूर्ण तुमच्या पाठीशी देतोय. हा एक वृत्तपत्र विक्रेता प्रत्येकाच्या घराघरात जाणारा आणि एकमेव वृत्तपत्र विक्री व्यवसाय असा आहे की जो प्रामाणिकपणे निर्भय पद्धतीने केला जातोय. की हे जे पेपर आम्ही टाकतोय त्यामध्ये काही मिक्स करून किंवा काही बनावटगिरी करून धंदा करण्याचा हा धंदा नाही आहे. सकाळी पहाटे 3:30-4 वाजता जेव्हा जग सगळं झोपत असते त्यावेळेला आमचे विक्रेते येत असतात. वेळोवेळी उठण्यामुळे अनेक शारीरिक व्याधी निर्माण होतात. आज काही वयस्कर विक्रेते बघितले तर 55-60 नंतर काका काम करण्याची त्यांची क्षमता राहत नाही आणि अशा वेळेला मिळालेल्या आयुष्यातलं जे काय तुटपुंजे जे उत्पन्न असते त्यातून स्वतःचं घर उभारलेलं सुद्धा त्यांना शक्य झालेलं नसते आणि उतार वयाची तरतूद तर खूप लांब असते.
तर अशा या घटकाला न्याय द्यावा. मोदी सरकार असेल, भाजप सरकार असेल, खरोखर सामान्यातल्या सामान्य लोकांना आणि शेवटच्या घटकाला न्याय द्यायचा प्रयत्न करते. पण ह्या 10 वर्षामध्ये आम्ही त्यामध्ये कुठेतरी मागं राहिलोय अशी आमची भावना आहे. ती या पुढच्या कालावधीमध्ये आपल्या माध्यमातून पूर्ण करावी अशी आपल्याला कळकळीची विनंती आहे. आमचं कल्याणकारी मंडळ जर झालं, 100% आमच्या मागण्या बऱ्याच पूर्ण होत आहेत आणि आम्हाला आशा भाजपकडूनच आहे, कारण त्यांनीच अभ्यास समिती नेमली होती, थोडंसं त्याला चाल दिलेली आहे. आपल्यासारख्या लोकांनी त्याला पाठबळ दिलं तर 100% त्याला यश मिळेल अशी आम्हाला खात्री आहे. त्याचबरोबर तुमच्या अखत्यारीत असणारा म्हणजे केंद्र शासनाच्याकडे एक आमची मागणी आहे की वृत्तपत्र विक्रेत्यांचा एक दिवस आम्ही साजरा करतोय. म्हणजे आमचे जे स्फूर्तीस्थान आहेत अब्दुल कलाम साहेब, ज्यांनी स्वतः लहानपणी आणि आपल्या शैक्षणिक काळामध्ये वृत्तपत्र विक्रीचं काम केलं, तर त्यांचा आदर्श असावा म्हणून आम्ही गेले एक 6-7 वर्षे त्यांच्या जयंतीचा दिवस हा वृत्तपत्र विक्रेता दिन म्हणून साजरा करतोय. आणि आम्ही केंद्र शासनाकडे 2-3 वेळा पत्रव्यवहार करून मागणी केलेली आहे की 15 ऑक्टोबर हा वृत्तपत्र विक्रेता दिन म्हणून शासनाच्या वतीने जाहीर केला जावा. त्या दिवशी वाचक अभियान चळवळ राबवली जावी शासनाच्या वतीने. या मागणीला जर केंद्र शासनानं मंजुरी दिली तर 100% हे वृत्तपत्र विक्रेता दिन राज्यभर होईल आणि त्या दिवशी हा जो घटक आहे त्या घटकाला समाजामध्ये कुठेतरी न्याय मिळेल, समाजातून सन्मान मिळेल. समाजात त्या दिवशी वृत्तपत्र विक्रेत्याचा एक स्वतंत्र दिवस साजरा झाला तर कायमस्वरूपी राबणाऱ्या या वृत्तपत्र विक्रेत्याला एक दिवस तेवढा स्वतःसाठी म्हणून आनंदाने जगता येईल अशी तुम्हाला विनंती आहे. आपण त्यासाठी प्रयत्न करावा अशी आपल्याला विनंती करतो. आपण यानंतर आपलं मनोगत व्यक्त
आज या ठिकाणी वृत्तपत्र विक्रेता संघटना यांच्या अडचणी, यांच्या समस्या या ठिकाणी पुन्हा उल्लेख केला गेला. या संबंधामध्ये निश्चितपणानं आपल्या बरोबर आपल्या पाठीशी राहून या प्रश्नांची सोडवणूक केली जाईल हा विश्वास या निमित्तानं देतो. खऱ्या अर्थानं कष्टाचं काम आणि सकाळी लोकांना वाचनाच्या साठी लागणारे पेपर, वृत्तपत्र हे सगळे आपल्या माध्यमातून पोहोचले जातात. अतिशय कष्टाचं काम, अतिशय सकाळी 4 वाजल्यापासून तुम्ही या ठिकाणी सगळी मंडळी काम करत असता. त्या कष्टाच्या होणाऱ्या आपल्या मागण्यांच्या बाबतीमध्ये आपण सांगितल्या, सायकल बँक असेल, आपलं वृत्तपत्र संघटनेचं या ठिकाणी होणारं ऑफिस असेल, अन्य बाबतीत आरोग्याच्या बाबतीत असेल, महामंडळाच्या बाबतीमध्ये असेल, अशा विविध प्रश्नावर आपण या ठिकाणी केलेल्या मागण्या याच्या बाबतीमध्ये आपल्या बरोबर आपल्या पाठीशी निश्चितपणानं आहे हा विश्वास देतो. आणि या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी या मोदी साहेबांच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं उभारणाऱ्या उमेदवारांच्या सर्व राज्यभर आपण पाठीशी उभा राहावं ही आपणाला विनंती करतो. कमळ चिन्हावरचं बटन दाबून आम्हा मंडळींना सगळ्यांना तुम्ही या ठिकाणी काम करण्याची चांगली पुन्हा एकदा संधी द्यावी अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.